अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेत ध्वनिमुद्रण तंत्रज्ञ अविनाश ओक यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया. हा आहे या मुलाखतीचा भाग दुसरा.
नमस्कार. अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेमध्ये आपण संवाद साधणार आहोत साऊंड रेकॉर्डिस्ट अविनाश ओक यांच्याशी. पण त्यापूर्वी आज आपण अभिनेता, दिग्दर्शक, लेखक आणि ॲडगुरू भरत दाभोळकर यांनी अविनाश ओक यांच्याविषयी काय म्हटलंय ते ऐकूया.
अविनाशची आणि माझी ओळख कित्येक दशकांची आहे. म्हणजे जेव्हा मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये शिरलो तेव्हा वेस्टर्न आउटडोअर एकच स्टुडिओ होता जो सगळे आमच्या जिंगल्स, रेकॉर्डिंग काही स्पॉट्स असतील सगळे आम्ही तिथेच करायचो. आणि तिथे अविनाश एक सिनियर रेकॉर्डिस्ट होता आणि अप्रतिम काम करायचा. आणि चांगलं म्हणजे काय व्हायचं, आमचा मित्र होता तो, म्हणजे आमचं बुकिंग जरी नसलं तर तो आम्हाला कुठे मध्येच घुसून आमचं काम करून द्यायचं. म्हणजे बाकी एजन्सीना सांगायचं की आमचं थोडं उसका रेकॉर्डिंग का थोडा बाकी है, अभी कुछ उसका डाउनलोड हो रहा है वगैरे सांगून त्यांना बाहेर काढायचा आणि थोडं आमचं काम करून द्यायचं. तेव्हापासून आमची ओळख आहे. पण जेव्हा त्यांनी मला मेसेज पाठवला की मी पुस्तक लिहितो आहे, तेव्हा मला वाटलं की हा रेकॉर्डिस्ट काय पुस्तक लिहिणार आहे. आणि त्यांनी मला त्या ड्राफ्ट पाठवला पहिला, आणि it was fantastic. म्हणजे म्युझिक इंडस्ट्रीमध्ये किंवा ॲडव्हर्टायझिंगमधले जे हुज हू आहेत सगळे मोठमोठी माणसं, सगळ्यांचे संबंध कसे ह्याच्यावर आले होते, त्यांची त्यांनी कामं कशी केली. तेव्हा आमच्या सगळ्या रेकॉर्डिंग म्हणजे गाणी असोत, म्हणजे आशा भोसले, लता मंगेशकर असोत किंवा बाबासाहेब पुरंदरेंचं भाषण असो किंवा आमच्या एजन्सीच्या जिंगल्स असो, सगळं रेकॉर्डिंग वेस्टर्न आउटडोअरमध्ये व्हायचं. आणि तिकडे ही मोठी मोठी माणसं होती, अविनाश आणि काही माणसं होती, रमण सूद म्हणून त्यांचा बॉस होता. ते सगळे म्हणजे तेव्हा एक अप्रतिम माहोल म्हटलं तसा होता तेव्हा.
अविनाश ओक यांच्याबरोबर काम करत असतानाचा एखादा अनुभव किंवा रेकॉर्डिंगच्या वेळची गंमत आम्हाला सांगाल का?
आम्ही समजा काही लिहिलं, जिंगल समजा लिहिलेली आहे किंवा एखादं गाणं लिहिलेलं आहे, तर त्यात रेकॉर्डिस्टचा वाटा लायन्स शेअर असतो. त्यांनी रेकॉर्डिंग कसं करायचं, त्याचं लेवलिंग कसं करायचं, म्हणजे कुठलं इन्स्ट्रुमेंट कुठे कुठल्या लेवलनी वाजलं पाहिजे, वोकल कुठल्या लेवलनी आले पाहिजेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याचं ज्ञान असणं प्रचंड जरुरीचं असतं. त्यामुळे आम्ही नेहमी म्हणायचो की a good recordist can make a ordinary spot look brilliant किंवा साऊंड ब्रिलियंट. आमची नेहमी अशी कामं व्हायची, कारण त्यात काय असतं की रेकॉर्डिंग नुसतं आपलं ऑन करून रेकॉर्डिंग करण्याला रेकॉर्डिंग म्हणत नाही, त्यात खूप ॲडजस्टमेंट असतात. आणि मग त्यात सिक्स्टी फोर चॅनल्स असतात की तुम्ही प्रत्येक लेवल कुठली कोणाला ठेवायची, कुठल्या इन्स्ट्रुमेंटला, पर्कशनला किती ठेवायची, बाकी समजा सतार असेल किंवा सनई असेल किंवा आणि काही असेल, ट्रम्पेट्स असतील, त्यांच्या लेवल्स कशा ठेवायच्या, तर तुमच्या आवाज खालती जाता कामा नये, कारण ते वर्ड्स क्लिअर आले पाहिजेत. हे सगळं ज्ञान असल्याशिवाय तुम्ही रेकॉर्डिंग होऊ शकत नाही. आणि अविनाश वगैरे माणसं मी सराईत माणसं होती, पट्टाईत माणसं होती, म्हणजे विदाऊट थिंकिंग ते ब्रिलियंट काम करायचे. त्यामुळे त्याच्या आमच्या अशा खूप आठवणी आहेत, त्या आमच्या किती जिंगल्सच्या आठवणी आहेत, रेडिओ स्पॉट्स केले. माझं नाटक जे होतं तेव्हा बॉटम्स अप म्हणून, त्या नाटकाचं कम्प्लीट रेकॉर्डिंग आम्ही त्यांच्यावर केलं होतं. त्यातली गाणी होती, त्याच्यात मोठमोठी माणसं, लुई बँक्स, आणखीन रणजित बारोट आणि शिवामणी आणखीन अशी माणसं होती. आणि आम्ही रेकॉर्डिंग तेव्हा तिकडे करायचो आणि तेव्हा सगळे ह्यांच्या हातामध्ये होतं, काय कसं करायचं, कुठे रिवर्ब द्यायचा, कुठे द्यायचं नाही, कुठल्या लेवल्स वाढवायच्या, कमी करायच्या, हे सगळं हे करायचे. पण ही एक गोष्ट वेगळी झाली. पण हा माणूस लिहू शकतो हे मला माहित नव्हतं. आणि त्यांनी अप्रतिम पुस्तक लिहिलंय आणि ते इंग्लिशमध्ये आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये आहे. आणि त्याच्या आठवणी ज्या काही आहेत त्यामध्ये लोकांनी आवर्जून वाचाव्या अशा आहेत. ज्यांचा ह्या क्षेत्राशी काही संबंध नाही त्यांनाही ते फार इंटरेस्टिंग वाटेल असं ते पुस्तक आहे.
ॲड गुरु म्हणून ज्यांची ओळख आहे असे भरत दाभोळकर यांनी आत्ता आपल्याला ज्यांच्याविषयी सांगितलं ते अविनाश ओक, साऊंड रेकॉर्डिस्ट, आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. अविनाशजी नमस्कार, तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
तुम्ही काय सांगाल आम्हाला भरत दाभोळकर यांच्याविषयी?
तेव्हा भरत दाभोळकर यायचे ते ॲडव्हर्टायझिंग एजन्सी थ्रू यायचे. दकुना असोसिएट्स अशी एक ॲडव्हर्टायझिंग कंपनी होती आणि त्याचे इतकी जास्त कमर्शियल्स आम्ही केली, टी व्ही कमर्शियल्स म्हणा, रेडिओ कमर्शियल्स म्हणा, <laughs> तेव्हा त्यांच्याकडे खूप ॲडव्हर्टायझिंगचं काम चालायचं. पर्टिक्युलरली त्यांचं बॉटम्सअप म्हणून ते स्वतः त्यांनी दिग्दर्शित केलेलं एक विनोदी प्रहसन सारखं होतं, धमाल होती ती, तर त्याचा पूर्ण ट्रॅक आमच्याकडे त्यांनी केला होता.
हो, धमाल नाटक.
त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्वसुद्धा खूप म्हणजे जोक्स खूप करायचे आणि खूप उत्साही ना, सगळ्यांशी मिळून मिसळून हे करायचे.
उत्साही आणि हरहुन्नरी. हां,
आणि आम्हाला असं क्लायंट आले आहेत किंवा कोणी काहीतरी आपण ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमधले कोणी आले असं काही हे वाटायचं नाही. अगदी हां, अगदी मित्रासारखं आणि घरच्यासारखं त्यांचं वागणं असायचं.
दडपण नाही,
आज भरत दाभोळकरनी एवढं पर्सनली माझ्याबद्दल तुम्हाला इथे ते बोललेत, मला खूप भरून आलं त्यामुळे, कारण ते स्वतः इतके बिझी असतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि आत्ता तुम्ही फोन लावलात आणि त्यांनी लगेच माझ्याबद्दल एवढं बोलणं म्हणजे खरोखरच.
उत्स्फूर्तपणे, म्हणजे ते अर्थात मनापासूनचं होतं.
हो
आणि तुमच्या पुस्तकाला प्रस्तावना सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
हो त्यांनी दिलेली आहे. इनफॅक्ट ती सुद्धा मी तुम्हाला सांगेन की मी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतोच, कारण आम्ही रेकॉर्डिंग संपल्या, आमचं स्टुडिओ ते यायचे नाईन्टी सेवन नाईन्टी एटमध्ये यायचे वगैरे. त्याच्यानंतर मी आत्ता त्यांना गेल्या वर्षी त्यांना फोन केला की तुम्हाला असं असं मला यायचं, तर लगेच हो येस तू पाठव.
संपर्क साधला.
आणि मी ईमेलवर ते पाठवले होते, तर म्हणलं अरे हे मला कॉम्प्युटरमध्ये खूपच वाचायला हे होईल, त्यापेक्षा तू हार्ड कॉपी पाठव ना.
वाचायला.
मग मी त्याचं ते हार्ड कॉपी करून त्यांना पाठवलं होतं आणि त्यांनी इंग्लिशचं ते लिहिलं. आणि मग मी म्हटलं की आता मराठी पण आहे रे, त्याचं तू काय कर, तर ते म्हणे मराठी मी लिहीन परत, मराठी पण.
अच्छा.
मी म्हटलं ह्याचंच मी मराठी करू का, तर नाही मी लिहीन म्हणे. म्हणजे त्यांना एकतर ॲक्टिंग त्यांना कितीतरी याच्यात करावं लागते, परत समाज मान त्यांचं केवढं तरी जास्त आहे, समाजामध्ये त्यांचं केवढे तरी प्रोग्राम चालू असतात, ॲडव्हर्टायझिंग आणि याच्यात ते ॲड गुरु म्हणून त्यांचं काम आहेच, त्याच्यातनं ते एवढं हे करून मला हे केलं तेव्हा खरंच मला किती त्यांचे आभार मानू कमीच.
बरोबर. आणि श्रीपाद सहस्रबुद्धे यांनी या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलाय.
हो, अनु श्रीपाद सहस्रबुद्धे हे नुसते अनुवादक म्हणून नाहीत असं मी म्हणेन, त्यांनी इंग्लिश पुस्तकाचं सुद्धा मला बदल सुचवले आणि ते त्यामुळे मी केले.
सुचवले.
कारण मी जेव्हा लिहायचो आणि त्यांना पाठवायचो तेव्हा काही काही गोष्टी ते सांगायचे की हे अरे मला कळलं नाही, हे काय, तेव्हा मला कळायचं की हे टेक्निकल हे एवढं त्यांना ह्यांना नाही कळलं तर मग पब्लिकला कळणार नाही, ते ते कळणार नाही, त्यामुळे मग मी ते परत बदल केले.
हं. हां. सामान्य माणसालाही नाही कळणार. वाह!
असं करून आम्ही ते केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं योगदान खूप आहे आणि मराठी त्यांनी छानच केलं आहे, सगळ्यांनी मला त्याच्याबद्दल सांगितलं आहे.
भरत दाभोळकरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही एक उत्कृष्ट ध्वनिमुद्रण तंत्रज्ञ हे तर आहातच, पण त्याच्याबरोबर याला एक कलेची जोडसुद्धा असावी लागते. म्हणजे कुठचाही कलात्मक आविष्कार ज्यावेळेला आपल्याला त्याचं संकलन करायचं आहे, तर हा कान तयार होणं हे किती महत्त्वाचं असतं आणि ते तुमच्या बाबतीत कसं घडलं?
बरोबर, होय, आपोआपच तयार होत जातो हे म्हणायला पाहिजे. कारण आपण जितकं जास्त काम करू तेवढं आपल्याला त्याच्याबद्दल कळत जातं आणि त्याच्यात आपण तेवढा इंटरेस्ट घेतला तर की प्रत्येक वाद्याचं खरं स्वरूप काय आहे आणि त्याचं पोत आहे, त्याचा आवाजाचा पण म्हणा किंवा त्या पर्टिक्युलर वाद्याचा पोत म्हणा, तो हळूहळू आपल्या लक्षात येतो की तो सगळ्यात चांगला कसा येईल आणि किंवा सगळ्यात चांगला कसा आहे त्याचा रेफरन्स आपण हळूहळू आपल्या डोक्यात तयार करतो.
हं. हां. हं.
आणि मग आत्ता आपण जे ऐकतोय, जे वाजवतोय आर्टिस्ट, त्या रेफरन्ससारखं कसं होईल याच्यासाठी मग आपण झगडत राहतो, काहीतरी करत त्याला वेगळ्या वेळा मायकिंग करा, दुसरा माईक चेंज करा, त्याला वेगळं काय करायला सांगा त्या इन्स्ट्रुमेंटबद्दल, असे सगळ्या गोष्टी करून आपण फायनली क्वालिटी चांगलं कसं होईल ते आपण बघायला जातो.
हं.
खरं म्हणाल तर ॲक्च्युली असं होतं की रेकॉर्डिंग जे शिकतो आपण, जे तंत्र शिकतो ते अनडिस्टॉर्टेड, असं डिस्टॉर्शन न होता कसं चांगलं रेकॉर्डिंग होईल हे एक त्याच्यातलं मूळ हे आहे, मेकॅनिकल झालं.
हां. मेकॅनिकल थोडंसं.
पण तो आर्टिस्ट आल्यानंतर तो काय परफॉर्म करतोय, त्याच्या त्या परफॉर्मन्समध्ये ते जे काय भाव आहेत किंवा ते ते खऱ्या अर्थाने बरोबर येत आहेत का, का ते येण्यामध्ये काहीतरी गडबड होते आहे, काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे, काहीतरी तो आर्टिस्ट कंडिशन त्याची बरोबर नाही आहे किंवा मेंटल त्याची फ्रेम बरोबर नाही आहे, हे ओळखून त्याला त्याप्रमाणे थोडं जरा आराम करायला सांगून किंवा थोडं त्याला ती रिलॅक्स करून आणि मग त्याला टेक करणं, हे सगळे गोष्टी आम्ही करायचो तेव्हा.
हां. हां. हं. रिलॅक्स करणं.
मग आमच्याकडे रेडी असायचे गरम पाणी आणि मध, चहा किंवा कॉफी, कारण कोणी कोणी म्हणायचे चहा कॉफी नको ते असं, तर मग बरं गरम पाणी आणि मध घ्या.
हां, हां. अच्छा. <chuckles>
कोणी बाहेर आला त्रासिक घेऊन आला तर मग त्याला क्वायट करायचं, अशा सगळ्या गोष्टी असायच्या.
हं. हं, हं.
याच्यातला एक तुम्हाला किस्सा सांगतो, किशोरीताईंचा किस्सा आहे.
जरूर.
किशोरीताई खूप फेमस होत्या या बाबतींमध्ये, म्हणजे अशा बाबतीत की त्या खूप मनस्वी होत्या आणि एकदम चिडायच्या किंवा असं व्हायचं.
हं, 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 हं.
तर एक दिवशी एका रेकॉर्डिंगला त्या आल्या आणि किशोरी आमोणकर त्या आल्या आणि त्या म्हणजे तणतणतच आल्या होत्या जवळजवळ.
हां. गानं सरस्वती किशोरी आमोणकर. हं. हां.
आणि तो रेकॉर्डिंग जो त्यांचा कंपनीचा जो प्रोड्युसर मॅनेजर होता तो घाबरला की काय झालं काहीतरी. त्या आल्या आणि डायरेक्ट त्या आमच्या छोटा सिंगर बूथ होता त्यात गेल्या.
हं.
क्लासिकल रेकॉर्डिंग आम्ही बाहेर करायचो मेन याच्यामध्येच, सगळेजण एकत्र बसायचे आणि एकदम टेक करायचो आम्ही.
हां. हं.
तर त्या तिकडे जाऊन बसल्या. तर काय झालं बाबा? तर नाही, माझा आवाज बरोबर नाही, आज काही रेकॉर्डिंग होईल असं वाटत नाही.
हं.
आता याला एकदम झालं की आता काय झालं, आपण बुकिंग केलं आणि सगळं झालं, आता काय झालं?
टेन्शन आलं. हां.
तर म्हणे अहो अविनाश विचारा ना काय, कारण किशोरी ते माझ्याबरोबर खूप जास्त फ्री होत्या वागायच्या.
हं. अच्छा. हं.
आणि हां, म्हणजे बाकी सगळेजण म्हणतात की बापरे त्या म्हणजे अगदीच पण माझ्याबरोबर खूप चांगल्या असायच्या.
कडक आहेत खूप.
तर मी म्हटलं ठीक आहे, मी बघतो जाऊन. तर मी आधीच त्यांच्या शिष्य पणशीकर त्यांना मी विचारलं, म्हटलं रघु काय झालं, काय बरोबर नाहीत का?
रघुनंदन पणशीकर. हं.
अरे तुला काय सांगू, येता येताच त्यांचा मूड हे गेलेला आहे.
हं.
हो का म्हणलं. मी परत आतमध्ये प्रोड्युसरला यांना विचारलं काय झालं, काय त्या म्हणल्या, त्यामुळे नाही आवाज बरोबर नाही म्हणतात आत्ता. आणि म्हणे त्या निघाल्या तेव्हा तर आवाज बरोबर होता आणि त्या म्हणल्या मी निघते म्हणून, म्हणजे मग मध्येच आवाज कसा काय गेला?
हं, हं.
<laughs> म्हटलं मध्येच गेला असेल, आपण विचारूया ते.
हं, हं.
आणि मग तसंच झालं, त्यांच्या त्या येण्याची त्यांनी जी टॅक्सी पाठवली होती कंपनीनी, पाठवला होता ए सी टॅक्सी, पण ॲक्च्युली ए सी चालूच नव्हता आणि तो काहीतरी बिघडला होता.
अच्छा. हं.
आता हे त्या बाई कशा सहन करणार आहेत म्हणजे.
हं.
आणि त्या म्हणाल्या चुकर नाही झालं, त्यांची गोष्ट बरोबर होती.
त्यांना ते सुखकर नाही झालं त्यामुळे. हं.
फायनली मी जेव्हा त्यांना बोललो तेव्हा त्या म्हणाल्या अरे सगळं मला अशी गाडी पाठवली होती आणि म्हणे मी प्रोफेशनल सिंगर आहे, माझा आता गळा या गर गरमीच्या याच्यामुळे याच्यामुळे खराब झाला, मी मध्येच पाणी प्यायल्याने काय झालं तर मी माझा परफॉर्मन्स कसा होईल मग, हे यांना कळत नाही, यांनी गाडी चांगली पाठवायला पाहिजे ना.
हं.
मी म्हटलं हो त्यांनी पाठवली असेल, ते टॅक्सीवाले ते हे असतात, त्यांना सांगणं हे त्यांचं कर्तव्य आहे की काही झालं तरी बाईंना चांगली टॅक्सी पाठवा.
चुकून वेग <chuckles> हं.
म्हटलं हो पण आता बरं आपण असं करू, तुम्हाला त्रास झाला तुम्ही थोडं आराम करा, आत्ता आपण ते करायचंच नाही आहे, तुम्ही मग थोड्या वेळाने बघू आपण, तुम ओके झालं मग आपण बघू आणि नाही तर नाही करू आपण, असं मी पण त्यांना हे केलं.
हं. हं. नको करूया. हां.
आणि म्हटलं मी थो थोडा आराम मी परत येतो. अर्धा तासाने मी परत गेलो आतमध्ये, म्हटलं कसं बरोबर वाटतं का, काही गरम पाणी मध वगैरे किंवा काय चहा कॉफी, नाही काही नको रे, बरो बरोबर आहे करू आपण, असं करून मग त्या <laughs> त्या करायला आल्या.
हं. अच्छा. <chuckles>
कारण त्यांना ते थोडंसं झालंच होतं गरम आणि ते जरा डोकं सटकलं होतं, असं झालं, म्हणजे थोडासा मूड गेलेला होता आणि गायची इच्छा तर होती, तयारीने त्या आल्या होत्या, पण नंतर रेकॉर्डिंग व्यवस्थित झालं आणि सगळं बरोबर झालं.
त्रास झाला होता. बरोबर. हं, हं. हं. हां. त्यामुळे मग नंतर रेकॉर्डिंग व्यवस्थित पार पडलं. हां.
रेकॉर्डिस्टनी फक्त तंत्रज्ञ म्हणून टेक्निकली ते ते बरोबर करायचंच असतं, रेकॉर्डिंग मायकिंग बरोबर करणं, त्याचा टोन बरोबर घेणं, पण त्याच्याबरोबरीने त्या सगळ्या मूड नीट ठेवणं.
हं. हं. त्यातला भाव नीट साधता आला पाहिजे ते महत्त्वाचं आहे.
म्हणजे मी नेहमी म्हणतो हां, तो ते ते त्या म्हणायच्या की म्हणे मी गात असते तेव्हा असं वरून ते येतं आणि ते येत असताना मी ते करते, ते तुम्ही कॅप्चर करणं हे तुमचं काम आहे, तेव्हा ते कॅप्चर करणं.
हं. बरं.
आणि त्यामुळे मी एक असं म्हणू शकतो की रेकॉर्डिंग इंजिनियर हा एक ऑब्स्टेट्रिशियन म्हण असतो, गायनेकॉलॉजिस्ट किंवा ऑब्स्टेट्रिशियन म्हणतात ज्याला, जेव्हा आपण प्रसूती नीट झाली पाहिजे तर तो प्रसूतीचा जो काळ आहे तो गाणं त्याचा जन्म होत असतो आणि आम्ही तेव्हा ते बघत असतो आणि ते जन्म बरोबर होऊन ते बाळ बरोबर झालं पाहिजे असं हे होतं.
हं. हो. हं. हं, हं. हां. हं.
आणि तिची आई असते ती कंपोजर आणि सिंगर हे सगळे मिळून ते करत असतात.
<chuckles> हां.
त्यामुळे आम्ही ते बाळ नीट जन्माला घालणं हे आमचं काम असतं असं मी म्हणू शकतो.
हं. <chuckles> वाह!
भारतरत्न लता मंगेशकर यांचाही एक अल्बम श्रद्धांजली ह्याचं ध्वनिमुद्रण तुम्ही केलं होतं.
हो. हो.
तर त्यावेळेला तुम्ही अनुभवलेल्या दीदी त्यांच्याविषयी ऐकायला आवडेल आम्हाला.
होय. इनफॅक्ट त्यांचे मीरा सूर कबीरा म्हणून पण अल्बम मी केला होता आणि इतर फिल्म्सची गाणी रेकॉर्ड केलं तर ते खूप वेळा आले.
हो. हं, हं.
एस्पेशली माझं आवडतं त्यांचं गाणं आहे ते कुछ ना कहो कुछ भी ना कहो म्हणून गाणं आहे.
हं. हं, हं.
क्या सुनना है क्या सुनना है, हे नाईन्टीन फॉर्टी टू लव्ह स्टोरीमधलं ते मी रेकॉर्ड केलं होतं.
हो.
ॲक्च्युली त्यांच्याबरोबर काम करताना त्यांचा जो प्रोफेशनलिझम आहे तो मला सगळ्यात जास्त भावला आणि तो त्याच्याकरता त्यांनी जे मला एक ज्या प्रकारे त्यांनी समज दिली असं आपण म्हणूया ते खूपच गंमतशीर होतं.
हं, हं.
त्यांचा मीरा सूर कबीरा हा अल्बम आहे, त्याच्यामधलं गाणं रेकॉर्ड करत होतो तेव्हाची ही गोष्ट आहे, आठवण आहे की म्युझिशियन्स सगळे रेकॉर्ड झालेले होते, म्हणजे तो ट्रॅक रेडी होता आणि तो त्यांच्या कानात देत होतो आम्ही आणि त्यांनी गायचं होतं.
आठवण आहे. हो. हां. हां.
आणि असं झालं की ते काय बरोबर येत नव्हतं गाणं त्यांचं, म्हणजे स्वरात किंवा याच्यात काहीतरी गडबड होत होती सारखी. तर बाळासाहेब म्हणाले, दीदी तुला हे येतोय का, हेडफोन बरोबर येतोय का? तर त्या म्हणल्या हो, काय म्हणजे त्यांना जरासं एक कन्फ्युजन झाल्यासारखं झालं. तर मी आतमध्ये गेलो त्यांच्या केबिन म्हणून म्हणलं दीदी बघू द्या तुम्हाला हेडफोन काही प्रॉब्लेम आहे का. आणि मी लावून बघितला हेडफोन तर त्याच्यामध्ये प्रचंड जोरात हम येत होता म्हणून, आणि त्याच्यावर ट्रॅक पण होता, पण त्या हमचा एक स्वर होता आणि त्याच्या त्या सगळ्यामध्ये त्यांना कन्फ्यूज होतं.
अच्छा. हां. ते खूप डिस्टर्बिंग होतं. हं.
तर मी म्हटलं हो <laughs> दीदी याच्यामध्ये हम खूप येतो आहे आणि तुम्ही म्हटलं सांगायचं मग आम्ही, त्यामुळे सांगायचं काय हम आहे का तुम आहे मला काय माहिती.
<chuckles>
तुम्ही म्हणे आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्ही प्रोफेशनल स्टुडिओ आहात आणि तुम्ही प्रोफेशनल रेकॉर्डिंग इंजिनियर आहात आणि तुम्ही मला हेडफोन दिल्यामुळे तो चांगला असेलच, म्हणजे आता ह्याच्या पुढे आणखी चांगला असण्याची शक्यता नसेल म्हणून तुम्ही मला असा दिला असेल.
हां. हं. हो.
मग त्यांनी मग मला एक असं अगदी एक <laughs> कानपटीत मारल्यासारखं वाटलं.
बापरे! हं.
मी म्हटलं दीदी सॉरी, आता ह्याच्या पुढे असं होणार नाही. आणि मग मी पूर्ण ते आम्ही ते जो हम होता तो काढला, ते नीट केला आणि मग त्यांना हेडफोन दिला.
हं. हां. हं.
आणि त्याच्यानंतर मात्र दरवेळा त्यांच्याचबरोबर नाही कोणीही सिंगर आला तरीसुद्धा आम्ही पहिलं ते हेडफोन करेक्ट हे करायचं ते आम्ही बघायला लागलो.
हेडफोन नीट आहे ना?
आणि मी तुम्हाला सांगेन की ॲक्च्युली प्रोफेशनलिझमचा जो एक खरा म्हणजे अर्थ आहे की प्रत्येक छोटी गोष्टसुद्धा अगदी नीट करणं हाच प्रोफेशनलिझम असतो.
हं. हं.
कारण छोट्या छोट्या गोष्टी त्या त्याच्यामुळेच फायनली आपला प्रॉडक्ट बनतो.
बरोबर.
हा जो त्यांनी मला एक समज दिली म्हणून तुम्ही सांगा की बा ही छोटी गोष्ट आहे हेडफोनचा बॅलन्स, पण तो तुम्ही नक्की चांगला करून ॲक्च्युली जाणीव करून दिली.
हं. पण हे तुम्ही करणं आवश्यक आहे. ह्याची जाणीव करून दिली त्यांनी.
आणि आम्हाला आम्ही आपलं टेकन फॉर ग्रँटेड म्हणतो तसं जवळजवळ जात असेल.
हां.
त्याच्यानंतर मी ॲक्च्युली मी त्या त्यांच्या रूममध्ये जाऊन हेडफोन लावून माझ्या असिस्टंटला सांगायचो की काय काय कर, तबला वाढव, हे कर ते कर, व्हायलिन काय गिटार किती लेवल्स ठेव, सगळं करून तो ॲडजस्ट करायचो.
हां.
आणि त्याच्यानंतर दीदी आल्या की दीदी हेडफोन मला द्यायचे त्यांचा, तो मी त्यात लावून पहिले मी ऐकायचो ते बरोबर आहे की नाही, आणि मग मी तिथं सांगायचो आता करेक्ट आहे, आता तुम्ही ऐकू शकता.
हां. हं.
तर त्या म्हटल्या मग त्याच्यानंतर ते हसायचे त्यांना माहिती आहे की हा आता असं करणार काहीतरी त्या हेडफोन लक्षात.
म्हणजे एकदा सांगितलेलं बरोबर लक्षात आलेलं आहे. <laughs> बरं.
<laughs> ही एक गंमतशीर गोष्ट म्हणजे अदरवाईज सुद्धा खूप त्यांच्या म्हणजे रेकॉर्डिंगच्या वेळेला एस्पेशली मला आठवतं ते म्हणजे त्या टेकच्या वेळेला आधी खूप वेळ ट्रॅक ऐकायच्या, म्हणजे पूर्ण वेळ ट्रॅक चालू दे, ट्रॅक चालू दे, बिगिनिंगपासनं एंडपर्यंत ट्रॅक चालू द्यायचा, परत लावायचा, परत त्या सारखं सांगायच्या.
हां. अच्छा.
आणि मोठा त्यांचा तो कागद असायचा तो घेऊन बसाय बसलेला असायचा, त्याच्यावर गुणगुणून असं करत बघत आणि आणि ते सगळं झालं की मग त्या म्हणायच्या आता आपण रिहर्सल करूया म्हटल्यानंतर त्या आतमध्ये जायच्या आणि माईकच्या समोर उभ्या राहायच्या नाहीत, बाजूला उभ्या राहायच्या आणि म्युझिक चालतं आणि पूर्ण गाणं, आणि परत तिथे पूर्ण गाणं म्हणायचे.
हं. हं. हां.
आणि आम्हाला वाटायचं इकडे आलाय बाईकसमोर तर जरा बरं होईल. मग त्या माईकवर यायच्या आणि मग सांगायचं रिहर्सल, म्हणजे ती रिहर्सल आता रेकॉर्डिंग इंजिनियरसाठी आहे, त्यांचं झालेलं आहे रेडी, आणि त्या पूर्ण गाणं परत म्हणायचे आमच्यासाठी.
हां, हां. हो. हं, हं, हं.
आणि तेव्हा आम्हाला पूर्ण बॅलन्स करणं, कम्प्रेसर वगैरे लावायचं तर तो करणं, इक्वलायझर करून काय करणं, ते सगळं त्या आम्हाला करू म्हणजे करण्यासाठी म्हणून पूर्ण गाणं यायचं परत.
हां.
आणि त्याच्यात कधी जरी जर का चुकून रेकॉर्डिंग ऑन झालं, एकदा माझ्या असिस्टंटनी तसं केलं होतं आणि त्यांना ते लक्षात आलं की त्यांचा गा आवाज ऐकूयाला लागला त्यांना, तर त्या लगेच थांबून म्हणाल्या, हे रेकॉर्ड नाही करायचं, रिहर्सल आहे हे, मी सांगितलं ना रिहर्सल आहे, टेक होईल आता.
हां. हं. हां.
आणि मग तो एक टेक तर काय एक टेक किंवा दोन मॅक्सिमम, पण परत फुल गाण्याचा टेक, असं त्यांचं चालायचं.
हं.
रेकॉर्डिंग त्या रूममध्ये जायच्या त्यांच्या त्या व्हॉइस बूथमध्ये, तेव्हा असा मोठा असा उंबरठ्यासारखं होतं आमच्याकडे, आणि त्या चपला बाहेर काढून ठेवायच्या आणि त्या जेव्हा ओलांडायच्या तेव्हा त्यांच्या पायात त्या पैंजण त्याचा तो इतका असा मधुर आवाज यायचा, तर तो ॲक्च्युली ऐकायला मी त्या जायच्या तेव्हा जवळ जायचो, त्या दाराच्या जवळ ऐकायचा, मग इतकी खूपच मजा यायची, म्हणजे खूप खूप <laughs>
हां. हां. हं. पैंजण. अरे वाह! वाह, वाह! हे खूप गोड आहे ही आठवण सुद्धा. <chuckles> आणि त्यानंतर मग श्रद्धांजली अल्बम सुद्धा तुम्हाला त्यांचा
श्रद्धांजली सुद्धा केला तो त्यांचा श्रद्धांजली दोन अल्बम होते, वन अँड टू, तर त्याच्यामधलं नंबर टू अल्बममध्ये मी खूप जास्त काम केलं, त्यामुळे त्याच्यावर माझं नाव आहे.
हां.
ॲक्च्युली श्रद्धांजली वनमध्ये पण मी केलं आहे, पण त्याच्यात माझं टायटल नाही आहे.
हं. अविनाशजी, तुम्ही काही गझलचे अल्बमसुद्धा ध्वनिमुद्रित केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जगजीत सिंग यांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल, तर त्यांची एखादी आठवण मला सांगाल का?
होय, हो नक्कीच, हो. ॲक्च्युली जगजीत सिंग आणि मी म्हणेन पंकज उधास किंवा भूपी आणि मिताली सिंग वगैरे असं सगळ्यांचेच आम आमच्याकडे गझल अल्बम व्हायचे.
हं. हां.
त्यातले त्या जगजीत सिंग म्हणजे जवळजवळ आमच्याकडे राहायलाच होते असं म्हणा, की सगळे त्यांचं पंचवीस तरी अल्बम आम्ही केले असतील.
अच्छा.
आणि ॲक्च्युली सिंगिंग त्याचं तर खूप छानच आहे, पण एक माणूस म्हणून सुद्धा ते खूप दिलदार होते. म्हणजे त्यांचा एक किस्सा मला सांगायला आवडेल.
तर झालं असं की ते अटल बिहारी वाजपेयी आपले प्राईम मिनिस्टर तेव्हा होते, त्यांच्या लिहिलेल्या कवितांचा ते अल्बम करत होते.
हं.
समर्पण असं त्याचं नाव होतं मला वाटतं. तर त्याच्यामध्ये आठ गाणी होती त्यांनी प्लॅन केलेली. तर त्याच्यामधलं त्यांनी तीन गाणी रेकॉर्ड केली होती आणि चौथं गाणं रेकॉर्ड करायचं होतं.
हो. हं.
आणि ते काय झालं की माझा असिस्टंट होता, त्यांनी ते आणून ठेवलं तिथे तिसऱ्या गाण्याच्या एंडला टेप क्यू करून ठेवली होती की आता इथून चालू करायचं आहे.
हं.
आणि बाकी सगळं चाललं होतं, म्युझिशियन वगैरे त्यांना पूर्ण अरेंज करणं, त्यांचं मायकिंग करणं वगैरे चाललं होतं. तेवढे स्पूलच स्पूल टेपच होती हो, चोवीस ट्रॅक स्पूल टेप होती.
पण हे हे त्या काळात सुद्धा स्पूल टेपमध्ये होत होतं रेकॉर्डिंग. अच्छा. हं.
आणि मग ते कोणतरी एक म्युझिशियन्स आतमध्ये आले दोघे जण, अरे कल का जो गाना था ना सॉन्ग नंबर टू जरा वो सुनाओ यार, असं झालं.
हो.
तर काय झालं, त्यांनी रिवाइंड केलं आणि दोन नंबरचं गाणं चालू केलं ऐकायला, आणि बाहेर काम चालू होतं म्हणून तो परत बाहेर गेला.
हां. अच्छा. हां. हं, हं.
आता ह्या म्युझिशियननी काय केलं, सेकंड नंबरचं गाणं संपल्यानंतर त्यांनी टेप स्टॉप केली आणि ते तीन नंबरचा गाणं गाण्याच्या बिगिनिंगला येऊन थांबली होती ती टेप.
हं, हं.
ह्यांनी जे पहिल्यांदा केलं होतं त्याप्रमाणे याला असं वाटलं की आपण तीन नंबरच्या एंडला करून आता क्यू केलेलं आहे.
तीन झाली आहेत. चौथं गायचंय. हां.
आणि त्यामुळे जेव्हा तो परत आला तेव्हा त्याला वाटलं एकदम चलो चलो टेक करते असं काहीतरी झालं, तर त्यांनी गाणी ते रेकॉर्डिंगमध्ये टाकलं.
हं. हं. हो, त्यामुळे ते इरेज झालं.
त्यामुळे तीन नंबरचं गाणं इरेज होत चाललं होतं आणि त्याच्यावर चार नंबरचं गाणं फुल फुल रेकॉर्ड झालं.
अच्छा.
आणि आम्ही पहिलं जे रेकॉर्डिंग करायचो ते सगळे ट्रॅक ऑन करायचो, म्हणजे आर्म करायचो ज्याला म्हणतात, त्यामुळे ते सगळे सगळं फुल गाणं इरेज झालं.
हो. हां. अरे!
<laughs> आणि त्याला ते ते बघ लक्षात आलं संध्याकाळच्या वेळेला की अरे आधीचं गाणंच नाही आहे.
<chuckles> हं. हं.
आणि मग मज्जा म्हणजे आणि त्याचा घाम फुटला म्हणजे काय, तो घरी जाईना तिथेच बसलेला.
ही मोठी पंचाईत आहे. हां.
म्हटलं अरे काय आता काय करणार म्हटलं, तर म्हणे नोकरी गेली माझी, म्हणे आता हे तर सांगणार तिथे जाऊन बॉसला नानोटींना की असं असं झालं आहे, मग सगळ्या म्युझिशियनचे पैसे द्या आणि स्टुडिओचं हे वगैरे.
हां. हं, हं. हो ना.
तर म्हणे म्हणजे माझा तर पगार काय, माझं सगळं दिलं तरीसुद्धा काय होणार नाही म्हणे, माझे तर झालं म्हणे आता. म्हणे अरे असं काय करू नको, आपण सांगू त्यांना. आणि म्हटलं ते म्हणाले तर आपण त्यांना रेकॉर्डिंगचं नका देऊ म्हणून सांगू.
हं, हं.
म्हणजे त्या म्युझिशियनचं काय काय, त्यांचे पण सगळ्या म्युझिशियनचे पण पैसे. म्हटलं अरे हो पण आता बघू ना काय आपल्याला काय माहिती.
हो. मार्ग काढायचा आहे. हं.
तर ते दुसऱ्या दिवशी शनिवार होता आणि ते डबिंग करायला येणार होते, चार नंबरचं गाणं. आता ते आले आणि मूडमध्ये होते, शनिवार असल्यामुळे त्यांना घोडे त्यांच्याकडे होते, मालक होते ते आपले रेस कोर्सवरच्या घोड्याचे, हां, आणि त्यांच्याकडे घोडे होते स्वतःचे.
हो. रेसकोर्सवरती. अच्छा.
तर ते येऊन ते त्या टेलिफोनवर बसून ते सांगायला लागले त्या बुकींना की या घोड्यावर किती लावा किंवा असं काहीतरी चाललं होतं.
हां.
आणि मग मूडमध्ये होते.
हं.
मग आतमध्ये अरे वो ट्रॅक लगा मैं अभी करता हूँ, आणि हार्मोनियम ॲडजस्ट करायचे ते नेहमी त्याच्याबरोबर.
हं, हं.
मग ते तिकडे जाऊन बसले आणि मी म्हटलं अरे आत्ताच आपण जाऊया आणि सांगूया.
संधी आहे ही. हां.
तो म्हणा <laughs> तो म्हणाला बरं गेलो आम्ही तिथे. मी म्हटलं अरे सांग. तो सुभाष माझा असिस्टंट, तो म्हणाला सर एक प्रॉब्लेम आहे. तर ते जगजीत मी इतके नेहमी असे असायचे की क्या प्रॉब्लेम, पैसा चाहिए लगेच, आणि हां आणि काय पाहिजे तेवढे पैसे द्यायचे.
हां. अच्छा.
तर नाही त्यांनी एक प्रॉब्लेम हो गया, गाना इरेज हो गया.
हां.
कौन सा गाना?
हो, तीन नंबर का गाना इरेज हो गया. अच्छा, क्या क्या इरेज हो गया?
हं.
तर तो म्हणला म्हणजे काही रिदम किंवा काही हार्मोनी काहीतरी आहे का, म्हणजे का माझं गाणं व्हॉइस गेलं का काय गेलं?
हां.
नाही, सब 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 ट्रॅक इरेज हो गया.
अच्छा.
तो तो आमच्याकडे बघायला लागला, म्हणला सब कुछ भी नहीं उसमें का नहीं?
बापरे! हां. हं.
अरे कमाल करते हो यार तुम, हम यहाँ पे वेस्टर्न आउटडोर में आते हैं, बहुत अच्छा रिकॉर्डिंग करते हैं, आज पता चला तुम अच्छा इरेज भी करते हो.
हं.
<laughs> असं तरी आम्हाला हसावं की रडावं कळलं, आम्ही बघत बसलो त्याकडे.
बापरे! <chuckles> हं. हं.
ठीक है जाओ, कोई कोई बात नहीं. म्हटलं सर वो फिर क्या करेंगे? कुछ नहीं, ये आठ गाना होता है, सात गाने का अल्बम होगा. असं करून तरी ते मिटवलं. आणि ते कोणालाही माहिती नाही, कोणालाही सांगितलं नाही तरी सात गाणी काय म्हणून.
अच्छा. बरं.
त्याच्या म्युझिशियनना त्यांनी कधी काही बोलला नाही का, कधी नानावटीत आमच्या त्या ओनरना जाऊन बोलला काही नाही, काही त्याच्याबद्दल काही नाही पुढे.
हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि तुम्हाला सांगतो, ते एका पर्टिक्युलर गाण्याचे रेकॉर्डेड मिनिटप्रमाणे चार्ज करायचे कंपन्यांना, म्युझिक कंपन्यांना देताना, राईट्स देताना.
बरं.
तर आता त्याच्यातले त्यांचे सहा सात मिनटं कमी झाले ना, मग केवढं तरी ते स्वतः पर्सनल लॉस प्लस या म्युझिशियनना दिलेलं ते ते गेलंच.
हां, हां. हो ना. हो.
आमच्या स्टुडिओचं तर आम्ही बिल नाही बनवलं, पण म्हटलं ते पुढे काय करायचं. खरंच म्हणजे तो माणसाची काहीच नाही, आणि कोणाला माहिती पण, कोणाला सांगितलं पण नाही.
पण माफ केलं त्यांनी ते. हं.
नाही तर बुवा हे देखो हे इरेज करते असं विसरलं डायलॉग पण नाही कधी,
त्याच्यासाठी आरडाओरडा आणि हे काही नाही.
काही नाही.
हं.
इतका तो माणूस हे होता खरंच, म्हणजे
वाह! विशेष आहे हेही म्हणजे.
राजा माणूस अगदी.
वाह!
<laughs>
म्हणून ही माणसं मोठी असतात मला वाटतं.
होय, अगदी
म्हणजे त्यांच्या कलागुणांमुळे तर आहेतच आणि तुम्ही म्हणालात तसं माणूस पण हे फार महत्त्वाचं आहे.
माणूस म्हणून अगदी खरं आहे.
श्रोते, अविनाश ओक आपल्यासोबत पुढच्या भागातही असतील. अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेमध्ये आपण त्यांच्याशी हा रंगतदार संवाद असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. आज मात्र इथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.
अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेत ध्वनिमुद्रण तंत्रज्ञ अविनाश ओक यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. हा होता या मुलाखतीचा भाग दुसरा. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.